राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा या राज्यात दंगली पाहिजे. दंगलीवर त्यांना स्वतःची सत्तेची पोळी भाजून घ्यायची आहे, कारण त्यांना त्यांच्या कामावर विश्वास राहिला नाही, कारण त्यांनी काही कामच केलेलं नाही.
सध्याचे मुख्यमंत्री
संतप्त वातावरण असताना त्याच राज्याचे मुख्यमंत्री अशा प्रकारे जर समर्थन करत असतील.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा या राज्यात दंगली पाहिजे. दंगलीवर त्यांना स्वतःची सत्तेची पोळी भाजून घ्यायची आहे, कारण त्यांना त्यांच्या कामावर विश्वास राहिला नाही, कारण त्यांनी काही कामच केलेलं नाही. म्हणून खोट्या घोषणा, सरकारची तिजोरी लुटण्याचं काम आताच्या घडीला चालू आहे. राज्य कर्जबाजारी झालेलं आहे आणि म्हणून मला असं वाटतं त्यांना अशा मुद्द्याचा आधार आहे, आधार ते घेत आहेत, एवढंच म्हणता येईल त्याच्याविषयी.
दादा, पण उपमुख्यमंत्री अजित पवार आज असं म्हणाले की जर 5 वर्ष ही योजना चालू ठेवायची असेल तर निवडणूक आली की कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळ या चिन्हाला तुम्ही लक्षात ठेवा आणि विधानसभेला आम्हाला मदत करा, असं जाहीरपणे त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे ही योजना
मला असं वाटतं अजितदादाचं फार नाही, वर्ष दीड वर्षापूर्वीचं तुमच्याच प्रसिद्धी माध्यमावर आलेलं कमळी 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 अजितदादा म्हणले तेवढं जरा आठवा, बाकी काही बोलत नाही मी.
कमळा.